मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सुखी वैवाहिक जीवनासाठी या टिप्स लक्षात ठेवा. काय ते बघूया. लग्नाआधी प्रत्येक व्यक्तीला सुखी वैवाहिक जीवन हवे असते. प्रेम असो किंवा अरेंज मॅरेज, काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर प्रत्येक वैवाहिक जीवन सुखी होऊ शकते. काय ते बघूया. त्यामुळे लग्नाआधी काही गोष्टींची अंमलबजावणी करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला सुखी वैवाहिक जीवनाचा आनंद घेता येईल. Very good. जास्त अपेक्षा ठेवू नका. येथे नातेसंबंध म्हणजे एकमेकाकडून मोठ्या अपेक्षा असणे. तथापि अशा आशा करणे चुकीचे नाही, परंतु जास्त अपेक्षा ठेवणे दोन्ही भागीदारांसाठी चुकीचे असू शकते. उच्च अपेक्षा ठेवल्याने भागीदारामध्ये मतभेद होतात, जे कालांतराने तणावात बदलतात. Very good. संभाषणात स्पष्ट राहा. नवविवाहित जोडप्यांमध्ये समस्या अशी आहे की ते त्यांच्या भावना एकमेकांशी शेअर करत नाहीत. काही न बोलता ते काय बोलतात ते त्यांच्या जोडीदाराने समजून घ्यावे असे त्यांना वाटते. पण काही न बोलता कोणाचे बोलणे समजणे सोपे नसते. म्हणूनच सुरुवातीच्या दिवसामध्ये जोडीदाराशी संवाद साधताना स्पष्ट राहा. तुमच्या मनात जे आहे ते उघडपणे व्यक्त करा. त्यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या आपोआप कमी होतील. Very good. तुमच्या जोडीदाराच्या शब्दांना महत्त्व द्या. तुमचे मत व्यक्त करण्यासोबतच तुमच्या जोडीदाराचेच ऐका. तो काय बोलू पाहतोय ते समजून घ्या. गोष्टी दुतर्फा असल्यास अनेक संभाव्य समस्या टाळता येतात. Very good. समस्या सोडवा. कशा ते बघूया. जेव्हा तुम्ही दिवसाचे चोवीस तास एखाद्यासोबत राहता तेव्हा काही गोष्टींवर मतभेद असू शकतात. Very good. कधी कधी मतभेद हे परस्पर विसंवादाचे कारणही बनू शकते. तुम्ही तुमची समस्या सोडविल्याशिवाय स्वस्थ बसू नका, हे महत्त्वाचे आहे. प्रश्न कोणताही असो, त्यावर चर्चा करून समस्येवर तोडगा काढा.
अशा प्रकारे काहीही चुकीचे होणार नाही आणि नवीन नवविवाहित जीवन सुंदर होईल. अरे वा. परस्परावरील गाढ प्रेम आणि निष्ठा असलेले पती पत्नी घरही प्रेमाने भरून टाकतात. अरे वा. अशा ठिकाणी मुलांवरही प्रेमाचा वर्षाव होत राहतो आणि त्यातून मुलांना आध्यात्मिक आणि शारीरिक गरजा पूर्ण होतात. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.